एक जार भरून आणावं लागेल सुदर्शन.
तुम्ही म्हणताय ना यांच्याकडे पसारा नसतो, पसारा नसतो, हे बघा पसारा पसाराच पसारा आहे.
पण लावायचं राहील ना आता काही डब्बे तर लावायचेच राहिले कुठं.
आता ह्या ह्या बेडरूम हे पहा, सगळ्या बॅग हे असं पडलेलं आहे, हे इकडं असं पडलेलं आहे.
आता घासायचे डबे.
म्हणजे ह्याच्यात सगळे माझे कपडे, पॅन्ट शर्ट. इकडं आमची बाई झोपलेली आहे, तिला नीट बघा.
काय म्हणतं नाही तुझ्या सोबत करतो.
इथंच इथंच नाही.
हा
पण तांब्या नाही ग्लास.
नाही करा ग्लास आता ते नॉर्मल आहे ते, कारण आपण पहिल्या वेळेस केलं नाही, सगळेजण म्हणे तुम्ही ते करायला पाहिजे, त्याच्यामुळे नॉर्मली. आणि इकडे झोपलेली आहे. कधी झोपली रे?
आत्ता झोपली रिक्षा यायच्या वेळेस.
रिक्षा झोपली. झोपायचा टाईमच आहे तिचा तो, दोन तीन तास झोपती. बरं झालं झोपली ती, नाही तर तिनं सामान काही लावू दिलं नसतं.
थोडंच टाकायचं ना, पुसून घ्यायचं का पाणी ठेवायचं?
हा.
बस थोडं व्हायचं आपलं.
पंचमाळ कुठं नाही?
ना ना
आणलं का?
पंचमाळ द्या ना.
ते तिकडे आहे.
कुठं?
ते पलीकडे.
ये पण मी
ग्लास भरून आणून पाणी.
एक जार भरून आणावं लागेल सुदर्शन.
हो.
काय काढा
हम्म. प्यायला.
दोन कुंकूच काढीच मध्ये हे काढा स्वस्तिक. द्यायला बघ.
हम्म.
आजी.
आजी तिकडेच बसलेले आहे ना, बसले थोडे पसारा गिसारा लय मस्त. तिकडून हवा येत असं नाही.
लेकरं. इकडे ते नारियल थोडं थोडं मध्ये गुंतले.
हं. फोडायचं काय ते?
नाही मग देवापाशी मांडायचं ते.
नाही,
तसंच करते.
सध्याच आमचा तांब्या सगळ्या पसाऱ्यात गुंतलेला आहे, त्याच्यामुळं आपण हे अशा प्रकारे करतोय.
नाना आले का व्हिडिओमध्ये आतमध्ये?
नाना तुम्ही बाजूला थांबा ना थोडं, बस.
कशी मांडू
हम्म?
देवापाशी घट मांडायचं तर देवापाशी मांडू, मग देव पाठवतो त्याला.
ठीक आहे, चालतं. चलो, मस्त आहे का वैष्णवी? तू बघितलं होतं ना? नव्हतं बघितलं तू? वैष्णवी नव्हती आली, आई आली होती. नानानं बघितलं. नाना चांगलं आहे काय पहिल्यापेक्षा?
हां, पहिल्यापेक्षा नाही चांगलं.
फ्रेश.
एकदम फ्रेश आहे. इकडं दोन रूम आहे, किचन किचन सगळं एकदम ओके आहे.
देवपाटाला इकडं काय छान झालं.
पण फ्रीज
फ्रीज मांडून देवा.
आता काय करा माहिती आहे का, आता हे आम्ही पटापट आणून देतो, तुम्ही लावून घ्या. आई
काय फ्रीज? हा फ्रीज येतो देवपाटाला.
आई आम्ही आणून देतो, तुम्ही लावून घ्या तुमच्या पद्धतीने, नाही का? चला भेटतो मी लगेच. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय असा आहे की आज तुम्हाला एक नवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहे, कारण आपण रूम चेंज केलेली तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये तर बघितलेलंच आहे. पण आता इकडं आल्यानंतर आम्हाला काय काय प्रॉब्लेम आले हे सांगतोय. प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा बाबा प्रत्येकाच्या जिथं रेंटनं घेतो आपण प्रत्येकाच्या घराचा वेगवेगळा विषय असतो. कारण इथं आता माहिती आहे का सगळं व्यवस्थित आहे, पण कपडे ठेवायचे सगळे प्रॉब्लेम आहे. आणि आता इकडं बसलेले आहे बघा आजी, इकडं बसलेले आहे नाना, सानवी बसलेले. हाय कर पिल्ला,
हाय कर, हाय कर.
पदे. तर हे बघा इकडं मस्त आहे एकदम घर, असं तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे. पण सगळा पसारा झालेला आहे, कारण पसारा म्हणजे तुम्हाला सांगतोय काय, माझे कपडे ठेवायला सुद्धा जागा नाहीये. आता हे बघा बेडरूम, हे पहा सगळे बॅग हे असं पडलेलं आहे, हे इकडं असं पडलेलं आहे.
म्हणजे ह्याच्यात सगळे माझे कपडे, पॅन्ट शर्ट सगळ्या. मला जर सापडायचं असेल तर वैष्णवीला अर्धा तास लागतो मला जे लागतंय ते. आपण तिलाच विचारू काय विषय, कारण ठेवायला जागा नाही आहे, तिचा पण दोष नाही आहे. इकडं आई आहे. आणि हे बघा किचनमध्ये तिचं चालू आहे स्वयंपाक करणं. वैष्णवी, तर वैष्णवी इथं कपड्याचा काय विषय आहे? माझे कपडे ती बरं सापडून मला, जीन्स पॅन्ट आणि शर्ट.
कपडे सापडत नाही बापा इथं, हे कपडे ठेवायलाच काही नाही.
काहीच नाही, स्टँड नाही, काही नाही, असं रॅक नाही.
अपार्टमेंट
तर आम्ही घरून आणलेले नाही आहे काही, पण पहिल्या ठिकाणी जागा होती ठेवायला, सगळ्या व्यवस्थित गोष्टी होत्या, त्याच्यामुळे तिथं धकून गेलंय.
तिथं फर्निचर व्यवस्थित होतं.
पण
फर्निचर होते तिथं, इथं फर्निचर नाही.
हां, तर तिथं चांगलं व्यवस्थित होतं.
अरे यात नाही डबे ठेवायला,
ते बघा इकडं रॅक गिक असं लावलेलं आहे.
आता ठेवले डब्बे,
आणि तुम्ही म्हणताय ना यांच्याकडे पसारा नसतो, पसारा नसतो, हे बघा पसारा पसारात पसारा आहे.
पण लावायचं राहिलं ना आता काही.
डबे तर लावायचेच राहिले, कुठं
आता
आता घासायचे
ठेवायचे?
ह्या ह्या डाटूनच म्हणायला लावायचं राहिलं ना, असं राहिलं तसं राहिलं, पण तसं काही नसतं, सगळ्यांच्याच घरी पसारा असतो.
डब्बे.
आणि हे बघा ना आता हे बघा किचनवर सगळ्या गोष्टी, सगळ्या
वरती आता घासले घासले की डब्बे लावून द्यायचे सगळे.
कोणते डबे घासायचे
ते काय इकडं ते वरती लावून द्यायचे त्याच्यावर.
हे बघा सगळं इथं आणून तसं टाकलेलं आहे, हे वर पण ठेवलेले आहे. आणि आता ह्या म्हणताय की हे घासायचंय, देवघर इथं ठेवलंय, फ्रीज आहे इथं ठेवलेलं, किचनवर
फ्री आहे, देवपाट इकडून ठेवायचा, फ्रीज इकडून ठेवायचा.
देवपाट तिकडून ठेवायचा आणि फ्रीज इकडून ठेवायचं.
बघितलं होतच नाही ते,
कारण आमची बाई जी आहे ना ती एक पण देव आम्हाला सापडू यांना सापडू देत नाही.
ते
सगळ्या घरात नेऊन मिरवते त्या देवायला.
हां, त्याच्यामुळं. आणि तुम्हाला लवकरच दाखवून मी आता कपड्यासाठी काही ना काहीतरी घेऊन आलो तर नक्की व्हिडिओ टाकल तुमच्यासाठी. पण तुम्ही म्हणताय म्हणजे मला हे म्हणायचं होतं की कोणी स्वच्छ नाही तिथं एवढूशा याच्यात त्यांनी व्यवस्थित ठेवलं होतं, पण जेवढी मोठी जागा भेटेल तेवढा पसारा असतो, त्याच्यामुळं पसाऱ्याचं बघा
पसाऱ्याचा
असं नाही की वैष्णवी पसारा ठेवत नाही, हे ठेवत नाही, सगळा पसारात पसारा आहे.
आवरायचं राहिलं ते आता.
कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुम्ही पहिले जे म्हणत होते ना कमेंट करून की एकदम स्वच्छ आहे, एकदम क्लीन ठेवती, असं ठेवती, तर हे बघा. आई कशी वाटली ही रूम?
रूम चांगली वाटली, फक्त रॅक नाही डबे ठेवायला म्हणून, नाही तर सगळी चांगली मोकळी हवा येते, लाईट लावायचं काम नाही, काही नाही.
कपडे ठेवण्यास
अच्छा वैष्णवी तुला
छान आहे, एकदम छान.
एकदम मस्त आवडलेली. पहिले पण चांगलं होतं पण ते खूप दूर होत होतं आम्हाला.
पहिले म्हणजे खाली वर आजी, आता हे सगळं वरतीच आहे ना.
हां, आजीचे प्रॉब्लेम ते व्हायचे, हां त्याच्यामुळं सगळे प्रॉब्लेम आहे. पण आता आम्ही आलेलो आहे आता कालच, कारण आता एका दिवसात काही पसारा लावणं होत नाही आहे, त्याच्यामुळे हे हा दिसतंय.
बाथरूम ते
पण हे किचनवरचा कचरा हां
एकदा लावल्यावर पूर्ण घर दाखवा ना, एकदा पसारा लावल्यावर पूर्ण दाखव.
ते पण एक व्हिडिओ घेऊ आपण वैष्णवी, कारण तुम्ही लावल्यानंतर. कारण मला हे म्हणायचं की सगळेजण तुला चांगलं म्हणायचे की बाबा ही पसाराच करत नाही, स्वच्छ ठेवती, असंच ठेवती, ते आज मी अचानक दाखवलं. हे बघा आपण व्हिडिओ घेतो त्यावेळेसच मला वाटतं ही सगळं साफ करून ठेवती आणि नंतर सगळं जसंच तसं होतंय. हे का
दोन काल तर आलो दिवशी, आता दोन थोडी लावणार.
इकडं पाय काय दोघी बसल्या का
तर तिचं चालू आहे. काय आज भाजीचा विषय?
भाजी, मिरची भाजी, शिमला मिरची करायची.
दोघी मांडी घालून बसल्यात.
अच्छा, ते बघा असं ठेवलेलं आहे सगळं, भाजीची गिजीची तयारी आहे, सगळ्या गोष्टी रॅक गिक असं लावलेलं आहे. तर बघू आपल्या सानूबाई काय करते. तर
ते पाय त्या पाय एक दिसत.
हे बघा,
खाली सांडायला लागलं,
हे बघा काय खाता दोघी जणी तुम्ही? हा काय खाता?
ढोकळा ढोकळा
ढोकळा? हळूहळू खा.
खाली सांडायला लागलं ना.
नाही नाही, आजीला खाऊ दे, आजीचा आहे ना तो पिलो.
मग आधी खाल्ला ना.
हा चिंपा, काय करायचं आजी?
ना चांगलं वाटलं कसं.
कसं वाटलंय घर? करमतं ना आता? म्हणजे विशेष म्हणजे काय माहिती आहे का, आमच्या आजीला वर खाली वर खाली करायचे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता, कारण आम्हाला योग्य वाटत नव्हतं. पण त्या म्हणायच्या पाय मोकळे राहतात, पण दिवसभरातून चार आणि पाच चक्रा मारणं बी योग्य नाही आहे. हा आजी दि
काय अजून देतो नको मला, बस झालं.
वर ना वर बाथरूम होतं त्याला वर जायचं चढायचं लई कठीण दिसत होतं.
हा, आणि ते दिवसभरातून दोन आणि तीन चक्रा मारणं योग्य नाही.
हा आणि हा चकरा मारणं त्या थकून जात होत्या जेवायला येणं, वर झोपायला जाणं.
कसं आहे माहिती आहे का, दुपारच्या याच्यात ते जेवायला जायच्या ना, त्याच्यामुळं जेवायला जाणं येणं डबल दिवसभरातून दोन तीन चक्रा, पुन्हा ही पोरगी खाली आली की त्या खाली यायच्या, दिवसभर अशाच चक्रा राहायच्या, त्याच्यामुळं
हा खूप उंच होतं म्हणून त्याला जमाना त्या जमून जाऊ लागले. त्या म्हणल्या बापा मला संडासला जायला बी वर जाणं लागत, बाथरूमला वर जावं लागतं.
हा ते बाथरूमचे प्रॉब्लेम. हे बघा इकडं आजीची रूम मस्त केलेली आहे. तर आजी इकडून हे पण आहे, आणि हे बघा इकडं असं गहू ते ठेवलेलं आहे, कारण सगळा पसारा आहे. आता सगळं व्यवस्थित लावणार आहे म्हणती वैष्णवी, तिला थोडी मदत करल सगळ्या गोष्टी करायला. आणि कपड्याचं तर बघा तुम्हाला हे तर दाखवलेलंच आहे, कपडे ठेवायला रॅक नाही, जागा नाही, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम आहे.
कपडे ठेवायला जागा नाही.
ड्रेसिंग इकडं मस्त बसलेलं आहे आणि असं अशा प्रकारे सगळा गोंधळच गोंधळ आहे. बाकी गोष्टी नॅचरल आहे. तिकडं कसं अंधार पडल्यासारखं वाटायचं, इकडं कसं एकदम ओके. काय ग, काय करते तू?
त्याला गिल्लस भरून दे.
आजीला पाणी द्या, आजीला पाणी द्या बाई. इकडं बघा फिल्टर पण लावलेलं आहे, तिकडं फिल्टर लावायची गरज नव्हती, पण इकडं बोरचं पाणी असल्यामुळं फिल्टर पण बसून दिलेलं आहे आपण, सगळे तिथं व्यवस्थित केलेलं होतं. आणि अशा प्रकारे पिल्या, हे घर छान आहे का? छान आहे घर, इकडं बघ, छान आहे का? तुला आवडलं का?
आणलं बाबा तिनं तिचीच कलर.
आवडलं? आवडलं तुला? छान आहे का? तिला आवडलेलं आहे, कारण दिवस तिथं छोटी जागा असल्यामुळे लय परेशान कर.
ते कुणाला तिथंच भरायला ना.
कोणाला प्यायचं पाणी?
दे दे तिला दे
हिला दे, हिला दे.
इकडे ते मागे.
पाणी सानू, अर्ध
ते खाऊन घे ना दीदी.
आता इथं थोडे पडदे बिडदे लावायचे, ते काम नानानं आणलेली आहे काल. नाना आवडलं ना तुम्हाला?
हो, मस्त आवडलं, चांगलं आहे घर.
हा, इथं ओके आहे त्यांचं, त्यांचं ओके काम झालेलं आहे, सगळ्यांचंच ओके काम झालेलं आहे जवळच्या जवळ.
वा.
आणि आमचं ऑफिस पण इथं जवळच आहे. आम्हाला दुपारी जायचं म्हटलं तर दोन तीन किलोमीटर लांब जावं लागायचं ट्रॅफिकमधून, त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे जाऊ द्या.
अरे अरे अरे, ते त्याच्यातच होतला.
धुतलं का हात?
हम्म, बस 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 बस
तिला बॅट अँड बॉल आणलं, रोज बॅट बॉल बॅट बॉल म्हणत होती, तर बॅट बॉल आणले.
चिमटे आणले मामाने.
मोठी एक पोळी खाल्ली तिनं, मग एक पोळी खाल्ली.
ते हे बघा चिमटे आणले. त्या दिवशी यांनी गेल्या होत्या तिकडं, पण काय यांच्या लक्षात नव्हतं.
भूक लागली होती, मग एक पोळी खाल्ली.
पण इथं गरज यायची, तिथं गरज नव्हती. काय
मग रात्री जेवण नाही केलं ना.
आईचं चालू आहे ढोकळा खाणं. नाश्त्याला सगळ्यांना ढोकळा केला होता सगळ्यांना.
हो, पाणी सांडलं होतं सगळं.
पिल्या पाणी सांडू नको ना, नको ना सांडू पाणी. शाळेत जायचं ना तुला आता? परी दिदी सोबत जाती शाळेत? हे असंच आहे इथं समजा पसारा इकडं न्या तिकडं न्या, थोडी होती परेशानी, त्याच्यामुळे आपण जास्त पसारा आणलेला नाही आहे. जेमतेम जेवढ्या गरजेच्या गोष्टी आहे तेवढ्याच आणलेल्या आहे. बाकी
तिकडे पसारा आहे, उतारा पसारा आहे तिकडे आणला ना.
हां डबल ते न्यायला आणायला गाड्याचे लय प्रॉब्लेम, इकडं जात नाही.
भाड्याच्या रूम मध्ये एवढा पसारा ठेवून.
लॉलीपॉप नाही.
बापरे, चलो भागो.
पॅन्ट घाला.
फुल आनंद आहे, मस्त मजा यायला लागली खेळायला. दिवसभर खेळती, झोपत नाही दुपारी. हा ए पमी दादूला लावत नाही मी आता. बघू वैष्णवीचं काय चालू आहे तर. किती वेळ आहे रे स्वयंपाकाला?
आता पोळ्या टाकायच्या, भाजी करायची.
किचन मस्त आहे ना एकदम मोकळं चाकळं तिकडच्या पेक्षा, नाही का रे?
हम्म.
तिकडं कसं किचन ॲडजस्टमेंट होतं, फ्रीज बी बसत नव्हतं, उभा दोघींना राहता येत नव्हतं.
ते छोटं होतं किचन.
आता लवकरच यांना यूट्यूब फॅमिलीसाठी वैष्णवी आपल्याला रेसिपीचं चॅनल ओपन करायचं आहे, नाही तर ह्याच चॅनलवर आपल्याला रेसिपी दाखवायची. तू बनवलेली, आईनं बनवलेली, आजीनं बनवलेली. तुम्हाला आजीचं बोललो होतो मी, आजी बी लवकरच आपल्याला भाजी करून दाखवणार आहे.
आता आजीला बसता येतं, तिथं बसता येत नव्हतं
हां, आजीला मस्त येत आहे.
मोठा आहे वटा हा. एल साईजचा आहे ना. चल
कुठं चालली का? कुठं चालली?
चल. ही बदलली.
आजीचा फोटो घालू का? आजी ईद आता तुम्हाला भाजी करायची आहे बरं, भाजी करून दाखवायची.
बाबा मला काय सगळं बाबा.
सगळं सगळं तुम्ही सांगा काय काय लागतं ते ते देईन ती वैष्णवी.
कशाची भाजी?
अं, हरभऱ्याची करू,
हरभऱ्याची.
हरभऱ्याची जमल ना तुम्हाला चांगली?
हा.
हरभऱ्याची भाजी बनवणार आहे आजी लवकरच, कारण तिथं किचन छोटं होतं, सगळा अंधार होता, ते दिसत नव्हतं आजीला, त्याच्यामुळे आजी नको म्हटल्या होत्या. पण मग आता आपण लवकरच दाखवू.
हरभऱ्याची भाजी बनवते.
बनवते.
हां आई, तुला कोणते फळं येते? फळाचे सगळे प्रकार येते का तुला बऱ्यापैकी?
हा हा वरण फळ, साधे
वरण फळ.
चला आज हां आज आईचा व्हिडिओ घेऊ आपण.
फळ, शेंगुळे म्हणतं कोणी, फळं म्हणतं कोणी.
अरे गोल गोल ना, आणि असे चौकोनी ते वरण फळ. चला.
आई आज तू सगळं दाखव, काय काय टाकायली, किती किती टाकायली, कसे बनवायली. बनवल्यानंतर सुद्धा तर आपण व्हिडिओ टाकणार आहे.
धपाटे करा.
तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला बघायला आवडेल का आईच्या हातचे फळं बघायला, कारण रेसिपी पूर्ण दाखवणार आहे. परी पिऊ काय
कटारा आहे ना.
आपल्याला बाहेर कुठं जायचं? मार्केटला जायचं?
संडासला जाय ना.
नाही जायचं. जा.
चल भागो.
बाबू.
तर आई रात्री आपण पाच सहा वाजेला बनवू, त्याचं सगळं व्हिडिओ मस्त बनवू.
हं.
आणि कोणाला म्हणजे बघायचं असेल ना कमेंट करून नक्की सांगा.
हे
फळं ज्वारी द्या ना.
हां तर दळण आणायचा प्रॉब्लेम आहे आता, दळण बी घेऊन यावं लागेल.
याच्या संग जा.
कुठे चक्की?
टाकू दळण आता नेऊन, इथं जवळपासच आहे कुठंतरी.
जवळच इथं.
हां तर तर लगेच बघू आपण.
त्याला विचार ना सोहमला.
आणि कपडे दिसायले ना याचं मला लय वाईट वाटायलं, याच्यासाठी काहीतरी आण नाही. तर बघू आता
नाही, त्या मार्केटमध्ये चांगलं फर्निचर होतं पण लय लांब जावं लागतं फर्निचर.
कुठं. हां तिकडं आतमध्ये.
अरे ते मांडील राहतील लोक जातेत ना, तिथून आणत नाही.
हम्म. बघू आता एखादा नॉर्मली घेऊन येऊ, कारण कसं आहे माहिती आहे का, जेवढं वाढवलं ना डबल उचलायचे.
हा, आणखी रूम भेटला तर लय मोठा नका आणू.
हां उचलायचे नाही, ते गाडीत बसत नाही.
असे दोन असे दोन कप्पे राहतात आणि मधात काचून वरून टेबल टेबलवर कसं बस.
तुम्ही पहिला व्हिडिओ पाहिलाच असेल याच्या आधीचा, की त्याच्यात गाडीत किती पसारा आहे, सगळं पॅक करून आणलं, त्याच्यावर टी व्ही ते गाडीवर आणावं लागलं. लय प्रॉब्लेमच्या गोष्टी आहे, गाड्यावर काहीतरी आणावं लागलं आम्हाला थोडंफार एक दोन वस्तू.
आणि पुन्हा वर म्हणल्यावर पायऱ्या रिंगून आणायचा पसारा म्हणल्यावर लय हे.
हां कारण आपल्याला खालीच भेटन वरती भेटन रूम याचं बी सांगता येत नाही, त्याच्यामुळे लय अवघड आहे.